डोकं टेकवत नाहीत. नेत्याच्या पायावरती डोकं टेकवायला लोकांना लाज वाटत नाही. आई बापाच्या पायावरती लोक डोकं टेकवत नाहीत. सासू सासऱ्यांवरती भरपूर प्रेम करतोय तुमचा पोरगा. आईला फिरायला सुद्धा कुठं नेत नाही. मामीला बळच फोन करतो, मामी काय येतोय, चला पंढरपूरला जाऊ. बहिणीला फोन करत नाही, ते रविवार जात नाही त्याचा मेवणीला फोन केल्याशिवाय. असत्या सिरजले जन, पापा देते अनुमोदन, करती हेलन संताच. हे जग झाले आता. मुठभर फॉलोअर्स वाढण्याकरता ओढणी निघून गेली, क्रॉप टॉपचा जमाना आला. हे तर बऱ्याच जणाला माहीतच नाही अजून. त्या म्हातारीला वाटतं माझी लेक शिकायला आहे, माहीत नाही. नाईट आउटचा जमाना आहे आता. दिवसा फिरत नाहीत पोरी. का वटवागुळ होता ना त्यांचा आजोबा, रात्रीचं फिरतात गाडीवर, का दिवसा बघतील म्हणून रात्री ओळखू येत नाही. काय चाललाय जमाना, लोक म्हणतात आमचा महाराष्ट्र सुधारला. माझ्या बहिण्यांनो दादानो, एखादा लोकप्रतिनिधी पोलीस स्टेशनमध्ये उभा राहून लोकप्रतिनिधीला गोळ्या घालायला लागलाय. एखादा आमदार स्टेजवरनं खाली उतरताना पोलिसाच्या कानाखाली लावायला लागलाय. बापाच्या डोळ्यासमोर पोर पळून जाते. बापाला सरळ म्हणते, बाप्पा आजपासून मेली म्हणा मला, काय गरज नाही तुमची, मला बस झालं ना, राहिले तुमच्याकडे 20 वर्ष. पोलीस स्टेशनमध्ये पुरीला बोलवून आणलं, तासभर रडला म्हातारा. तायडे, ज्याच्याबरोबर लग्न करून पळून गेली ना, त्यानं तुला एक ड्रेस सुद्धा घेतला नाही ग. ना तुझ्या पोटाचा प्रश्न आहे, ना तुला खायला दिलं त्यानं, एक ड्रेस सुद्धा घेतला नाही. तुझ्याकरता लोकांच्या शेतात राब राब राबलो, त्यानं आजपर्यंत काय केलं तुझ्यासाठी, आणि म्हणून पळून चालली. पुरीनं खाली मान घालून ऐकून घेतलं आणि जाताना पोरगी म्हणली, 18 वर्ष पूर्ण झालेत मला, काय करायचंय ते करा, जाईन तर त्याच्या बरंच जाईन. हे जग चालले. गेली पोर, पोरगी गेली. आणि पोरगी पळून गेल्याच्या नंतर ना एका चाळीत राहू लागली नवऱ्याबरोबर. 2 महिन्यानं नवरा दारू पिऊन येऊ लागला. ज्याच्याबरोबर ज्याच्या हातात हात देऊन पळून आली, दारू पिऊन येऊ लागला घरी. कुणाला फोन करायचा? पुरीनं मावशीला फोन लावला. आईला फोन लावायचा धाडस होईना, मावशीला फोन लावला. मावशे, आई बापाचं घर सोडून पळून आले ग, नवरा दारू पितो, ऐकत नाही, मारहाण करतो मला, तंबाखू खातो, गोवा खातो, सिगरेट ओढतो. मावशे घरी यायला तर आईबापाची दारं बंद आहेत, काय करू ग? ती मावशी म्हणते, दिली ना त्या दिवशी मेली आईबापासाठी, येऊ नको परत. भाऊ पार्सल द्यायला गेला शेजाऱ्याच्या घरात आणि बहीण दिसली साडीवर त्याला. अंगाला मारलेल्या खुणा होत्या, रक्तबंबाळ झाली होती, डोळे काळे निळे होते, गालावरती कानाखाली मारल्याचे व्रण होते. सहज विचारलं, ताई तू इथं कशी काय? इथंच राहते दादा. तू इथं कसा रे? आलो तो शेजारी, तू दिसली म्हणून आलो. दादा कधीपासून वाट बघत होते. वाट बघू नको, येणार नाही परत आता. तसं म्हणू नको रे दादा, बहीण आहे ना तुझी, असेल, मला घेणं देणं नाही, मान खाली घालायला लावली आम्हाला, पण काय ग ताई, लागलं का तुला, पडलीस का तू? हा, सांगू सुद्धा शकत नाही ती भावाला नवरा मारतो म्हणून. भाऊ चालायला लागला आणि पुढं चालणाऱ्या भावाला बहिणीनं हाक मारली, दादा आपल्या पप्पाला सांगू नको, मी इथं राहते म्हणून. भाऊ म्हणला, तायडे सांगायची वेळ नाही येणार, ज्या दिवशी पळून आलीस ना त्याच्या 3 दिवसानंतर बाप फास घेऊन मेलाय, आता कुणाला सांगू? आणि हे बघ, तू जर हे टोकाचं पाऊल उचललं नसतं तर आज माझाही बाप असता आणि तूही सुखात असशी. कोण्या बापाला वाटतं आपल्या पोरीचं वाटोळ व्हावं? पण हे घडत नाही महाराष्ट्रात. आणि लोक म्हणतात कीर्तनाची गरज नाही आम्हाला, संप्रदायाची गरज नाही आम्हाला, येड्यात काढतात आम्हाला लोक, साधूची दिल्लगी करतात लोक. आमची पिढी धोतर घालणारी शेवटची पिढी हे ध्यानात राहू द्या. आम्ही मेलो ना, ज्ञानोबा तुकोबा पुस्तकातनच बघावं लागतील, हे कायम ध्यानात राहू दे. हे चालवा, टिकवा, याच्यावर प्रेम करा, संप्रदाय आपलाय, करा बरं ज्ञानोबा तुकोबा महाराष्ट्रातनं वजा नाही, बिहार झाला तर म्हणेन ते ऐकेन. काय महाराष्ट्रात साधू संत सोडून काय सांगाल? छत्रपती शिवाजी महाराज जर झालेच नसते महाराष्ट्रात, काय सांगितलं असतं आम्ही महाराष्ट्रातले आहोत म्हणून? अरे पाकिस्तान हे एकच झालं असतं. छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले म्हणून सुरक्षित आहेत मंदिरावरचे कळस. छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले म्हणून पवित्र आहे आमच्या दारातली तुळस. छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले म्हणून भरून राहिले सुवासिनींचं कपाळ. आणि आमचा राजा या दुनियेत जन्माला आला होता म्हणूनच झाली हिंदवी स्वराज्याची सुंदर सकाळ. छत्रपतींचा महाराष्ट्र आहे. पळून जाणाऱ्या पोरींना सांगावं कुणीतरी, सगळ्याच मुली वाईट नसतात, पण तुमची जर एखादी मैत्रीण असेल आणि ती जर विचारात असेल ना 12वीची परीक्षा झाली आता जायचं, तिची गाठ घ्या आणि तिला सांगा, दिदे तू एकटी पळून जाशील, पाठीमागं तुझ्या 3 बहिणी आहेत, बिगर लग्नाचे आहेत, तुझा भाऊ आहे, पोरगी पळून गेली ना भावाला खाली मान घालावी लागते, 4 पोरं त्याला चिडवतात. कसं वागलं पाहिजे पोरीनी? मुठभर फॉलोअर्स वाढण्याकरता बेंब्यान कमरा दाखवायची फॅशन आली. अमित बाबा, गरीबाच्या बाया नाचायच्या आणि श्रीमंत माणसं मजा घ्यायचे वाड्यावर. आता उलट झालंय, श्रीमंताच्या बाया रील स्टार झाल्यात, व्हिडिओ बनवतात त्या, आणि गरीब माणसं 799चा रिचार्ज टाकून मजा घेत बसतात. जाऊ दे पुढं, बदल झाला आता. हे कोणी बदलायचं? आपल्या गावातली एखादी पोरगी, आपल्या गावातली एखादी बाई जर चुकीचं वागत असेल, तिचे पाय धरा, सांगा तिला, ताई जिजाऊची लेक आहे तू, सावित्रीची लेक आहे तू, बहिणाबाईची लेक आहे तू. महाराष्ट्राच्या मातीनं महाराष्ट्राला 3 गोष्टी दिल्या, मातृत्व दिलंय, कर्तृत्व दिलंय, नेतृत्व दिलंय. मातृत्व असावं मासाहेब जिजाऊ सारखं, कर्तृत्व असावं सावित्रीबाई फुलेंसारखं, आणि नेतृत्व असावं आमच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांसारखं. या 3 गोष्टी दिल्यात महाराष्ट्रानं आम्हाला.
सौंदर्य, सत्ता आणि संपत्ती एकत्र नाही मिळावी. आपल्या तरुण पोरालाही नाही मिळावे. ताब्यात ठेवा पोरग, त्याला ऐकण्यात ठेवा, संपत्ती देऊ नका. या तीन गोष्टी एकत्र मिळाल्या कृष्णाच्या पोराला. कुणाला? तोच सुंदर आणि देव तर किती सुंदर. श्रीकृष्णाच्या सौंदर्या पुढे
लक्ष्मी
लक्ष्मी भुलोनी झाली वेडे. लक्ष्मी भुलोनी झाली वेडे. मदन आला पोटा,
बापुडे.
मदन पोटा आले बा पुढे. इंद्रचंद्र कोणी कडे कोणी कडे. श्रीकृष्णाच्या सौंदर्या पुढे, श्रीकृष्णाच्या सौंदर्या पुढे लक्ष्मी बुलोनी झाली वेडी. देवाला पाहिलं आणि लक्ष्मी वेडी झाली. अरे किती रे सुंदर देव. आणि त्यांचा पोरगा साम. काय नाव पोराचं? साम. दिसायला सुंदर होता. जंगलात गेली पोरं पोरं खेळत खेळत. तिथं महाराज बसले होते गादीवर, हरळीची गादी, आणि जप करत होते. अंगावर धोतर पाहिलं, टोपी पाहिली, शर्ट पाहिला आणि साधूची दिल्लगी करायचा माहोल पोरांमध्ये आला. चेष्टा, आमच्याकडे त्याला दिल्लगी म्हणतात, तुमच्याकडं चेष्टा म्हणतात ना, गंमत. साधूची गंमत केली त्या पोरा पोराने. बसल्या बसल्या पोरांचं जर टोळकं जमलं ना, त्यांच्या टोळक्यात कधीच जात जाऊ नका बाबा. जमाना बदललाय. पूर्वी जर शिक्षक पुढनं आले ना तर पोरं रस्ता बदलायचे. आता पोरग पुढच्या गल्लीतनं आलेलं दिसलं ना, मास्तर गल्ली बदलून जाते. कुठं नादाला लागायच्या, सगळं बदललंय आता. आणि ती पोरं पुढं आली, टोळकं त्यांचं, पोरं पोरं त्यांचा ग्रुप जर झाला ना, काही बोलतात ती, शिवीशिवाय पाणी नाही. आम्ही परवा एका साधूच्या आश्रमावर गेलो होतो. साधून कलिंगड खायला बोलवलं त्या पोरांना. तुम्हाला लक्षात आलं असेल मामा, काय काय घाणघाण शिव्या देत होते ते लहान लहान लेकरं. ऐकून किव आली त्या पोरांची. म्हटलं बापरे, आम्हाला तर शिवी म्हणजे काय हे माहीतच नाही. आजे तुला माहित नाही तुझा नातू काय काय शिकून आलाय ते शाळेत जाऊन. आजीला वाटतं माझा नातू लई चांगला. त्यानं जर बोलायला चालू केलं ना, खुराड्यात कोंडलेल्या कोंबड्या सुद्धा लाजतात. वाटी आण म्हणतात, त्यात उडी टाकून जीव देते, पण ह्याचा ऐकायला नको. कोंबड्या एवढे नातू पुढारलेत. टोळकं आलं टोळकं आणि चेष्टा करायला लागलं साधूची. धोत्राकडं बघ, शर्टाकडं बघ, फेटाकडं बघ, मग महाराजच आहे का, बुवाच आहे का, गाव कुठलं, कुणीकडनं आला. एक सांगू का, जो माणूस तुम्हाला बुवा म्हणून हाक मारतो ना त्याच्या अंतकरणात कधीच तुमच्याविषयी प्रेम नसतं महाराज. तो म्हणतो ना काय बुवा, अरे प्रेम नाही त्याच्याकडं, तो उपहासानं म्हणतो. टिंगल करू लागला, टेवाळकी करू लागला त्या साधूची. साम दिसायला सुंदर होता, तरुण होता, जवान होता, मस्तीत होता. अशी बरीच पोरं आहेत बघा सध्या. बापाची बुलट, बापाचा पैसा, 2-4 फोन, त्याला ओरडायला कोण नाही, बुलटला किक मारतं, पुंगळी काढतं मागची आणि अख्ख्या गावाने येडा आणतं. असे लय नमुने आहेत आमच्याकडे आहेत. तुमच्याकडे आहेत का? आमच्याकडे मेल्यावर माणसं जाळतात, तुमच्याकडे आहेत का? असंच करतात ना, मेल्यावर जाळतात ना. हा, असं लय विचित्र हो. 2-4 बॉडी स्प्रे मारणार, 5-6 पोरं त्याच्या बरोबर, आज ह्या ढाब्यावर जा, त्या ढाब्यावर जा, तिकडं जा, तिकडं जा. कॉलेज जर सुटलं ना तर ते बरोबर 4:45 असतं तिथं गेटवर, त्या बुलेटवर बसलेलं. आणि नुसतं फक्त अखिल भारतीय उपाशी संघटनेचा अध्यक्ष, रका रका नुसतं. खरं तर अशी बरीच पोरं आहेत हो. इकडं बघ, ते खरं सांगू का, भारतातल्या पोरानं आपली धर्मपत्नी सोडून आपल्या वयात आलेल्या बहिणीच्या अंगाला सुद्धा स्पर्श नाही केला पाहिजे, हे ध्यानात राहू द्या. आणि अशी बरीच उदाहरणं आहेत स्त्रीचा आदर करणारी. कितीतरी पोरं आहेत, अरे सहज पोरगी पुढे आली तर पापणी खाली जाते पोरांची, त्या बघत सुद्धा नाहीत वर उचलून. असे आहेत ना नमुने. नाही तर काही पोरं सदैव उपाशीच ते. कॉलेज सुटलं त्या पोरींच्या मागं जा, फेसबुकला अकाउंट काढ, डीपी जर दिसला ना दाब बटन आणि पाठव रिक्वेस्ट, त्याची जिंदगीच जाते त्याच्यामध्ये. असे बरेच नमुने आहेत. फक्त त्या पोरीची ओळखच व्हावी, नादालाच लागला बिचारा. 2 महिने चॅटिंग केलं त्यानं पोरगी समजून. भेटीचा वेळ ठरला, भेटीची वेळ जवळ आली, ठिकाण ठरलं आणि भेटायला गेल्यानंतर लक्षात आलं 2 महिने ज्याच्याबरोबर चॅटिंग केली ना तो आपला बापच आहे. बाप लेखामध्येच चाललं होतं प्यार की अधुरी कहाणी. बाप म्हणला तो आहे वय, मला वाटलं शेजारच्या बिल्डिंग मध्ये. तो म्हणला पप्पा तुम्ही आहे का? मला वाटलं मामाचीच पोरगी बोलत होती, इडे येते तुझ्याबरोबर बोलायला शेंबड्या. तू आंघोळ करत नाही 3-3 दिवस ले का? आंघोळीला गेला तर बादली उचलतो ना अंगाव घेतो, तुला मगानं सुद्धा आंघोळ करू वाटत नाही. ऐका पुढं, तो पोरगा साधूची चेष्टा करत होता. मी शुद्ध बी आणि फळ सांगतो. तारुण्य, सत्ता, संपत्ती एकत्र भेटलं, लुगडं घातलं त्यानं साडी. साम नावाच्या पोरानं चेष्टा करायला, कोणाची? साधूची. साडी घातली बाबा त्यानं आणि मेकअप केला. नुसती साडी नाही घातली, चिंध्या बांधल्या पोटावर, चिंध्या, आणि गेला महाराजाच्या पुढं. महाराज आहे ना? हा, सांगा म्हणे मला काय होईल.
मुलगा होईल का मुलगी होईल? साधून डोळे लावले, अरे कशाला चेष्टा करतो, दर्शन घे, आशीर्वाद घे, आयुष्यभर कल्याण होईल, आशीर्वाद देईन मी तुला. नाही नाही पण महाराज आहे ना, हा सांगा मला काय होईल. महाराज म्हणले जा, मुसळ होईल. परिणाम ऐका, चिंध्या सोडल्या आणि खाली मुसळ पडलं. घाबरली पोरं, मोठ्याची पोरं असली तरी घाबरतात. असं काही चुकीचं घडल्यानंतर मग पुढाऱ्यांना फोन, असं असं झालंय, काय केलं पाहिजे? मग ते एका पुढाऱ्यानं सांगितलं महाराजांना, असं करा, ते मुसळ आता तिथं ठेवू नका, उचला, समुद्रात टाका आणि त्याचा भुगा करा. समुद्रात टाकलं मुसळ, बारीक चूर्ण करून, ते चूर्ण समुद्राच्या कडेला आलं, गवताच्या पानावरती साठलं, त्या गवताच्या पानाला धार निर्माण झाली. आणि यादव जेव्हा तिथं राहायला गेले तेव्हा त्याच तलवारींनी त्याच गवताच्या पात्याच्या धारीने एकमेकांना मारून टाकलं. जे उरला होता मधला भाग तो माशानं गिळला, तो गिळलेला भाग आणि तो मासा एका कोळ्याला सापडला. त्यानं तो बाण बनवणाऱ्या माणसाला मासा विकला. मासा कापल्यानंतर त्यातून ते बाहेर आलं, त्याच्यापासून बाण बनवला आणि तोच बाण शिकाराच्या हातात गेला आणि त्याच शिकाऱ्यानं हरणाचे शिकार करायची म्हणून धनुष्याला बाण लावला आणि तो बाण निवांत बसलेल्या कृष्णाच्या पायाला लागला. त्या मुसळानंच कृष्णाच्या खानदानाचं वाटोळ केलं. अशी बरेच सांब गावात आहेत, खानदानाचं वाटोळ करणार आहेत. मग असं कसं म्हणता महाराज तुम्ही, शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी, कुणीकडनं लावायचं हे? बरं, उदाहरण क्रमांक 2, हिरण्य कश्यप नावाचं बी आहे आणि भक्त प्रल्हाद नावाचं त्याला आलेलं गोड फळ आहे. बाप वाईट आहे, मुलगा चांगला आहे. बाप म्हणतो नाम घेऊन दी देवाचे, हे ब्रीद हिरण्य कश्यपाचे. आणि पोरगा म्हणतो बाबा ये रुमने काष्टी पाषाणी आहे वन माळी जेते तेथे, आहे वन माळी,
आहे वनमाळी ते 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 आहे वनमाळी ते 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 रुमन काटे अचानी सकाळ आहे वनमाळी ते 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 आहे वनमाळी ते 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 ते
आहे वनमाळी जेथे तेथे.
आहे रुमने
रुमन काष्टी बाशानी सकळ
हेरुमाने काठी पाषाणी सकळ,
रुमन काष्टी पाशानी सकळ
मने काठी पाषाणी सकळी.
रुमन काष्टी पाशानी सकळ आहे वनमाळी ते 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 ते.
आहे वन माळी जेते तेथे, आहे वन माळी जेते तेथे.